आज आंबेडकर चळवळीतले ज्येष्ठ नेते माझे गुरुवर्य सन्माननीय सुरेश देठे साहेब, त्याच्यानंतर माझे राजकारणामध्ये जी माझी पहिल्यांदा जी सुरुवात केली त्यावेळेस मी दीपक भाऊ मिसाळजी संघटनेमध्ये ज्यावेळेस मी तालुक्यामध्ये मी आलो, प्रमाणपत्र घेऊन आलो, तालुका अध्यक्षपदी माझी निवड झाली.
अकोले तालुक्यातील भूमिपुत्र व आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते सुरेशराव देठे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब साबळे, साहित्यिक दीपकराव गायकवाड, कवी अशोकराव शिंदे, सामाजिक कार्यकर्ते गवनेर सरोदे यांना कवी वामनदादा कर्डक 2024चा जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा राजूर विभागातील आंबेडकरी विचार मंच व तसेच विजयभाऊ पवार मित्रपरिवाराच्या वतीने त्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला.
त्यावेळेस खऱ्या अर्थाने जे मला योगदान आणि जे मला प्रोत्साहन जे दिलं ते माझे सन्माननीय गुरुवर्य माझे मार्गदर्शक साबळे साहेब यांनी खूप चांगलं मला तालुक्यामध्ये काम कसं करायचं, काय नाही करायचं, कुठे जाऊन पुढे काय करायचं, कोणत्या ऑफिसला गेल्याच्यानंतर पुढे काय करायचं, योग्य वेळी चांगलं मार्गदर्शन केलं.
यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते या 5 सत्कार मूर्तींचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार व सन्मान करण्यात आला. या सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी सुरेशराव पवार सर हे होते.
त्याच्यानंतर कोतुळे या ठिकाणी चांगला एक असा प्रकार प्रसंगही घडला होता.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्रजी सोनवणे यांनी केले व आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार दीपकराव आढाव यांनी मानले.
त्यावेळेस आवर्जून 10 घरं आपल्या अतिक्रमणामध्ये निघून गेले होते. तर आवर्जून त्यावेळेस मला देठे साहेबांकडे मी गेलो. त्यावेळेस एवढा माझा परिचय पण नव्हता साहेब, तुम्हाला सांगतो.
या कार्यक्रमाप्रसंगी अजयजी पवार सर, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष रवींद्र पवार, भारतीय बौद्ध महासभेचे अकोले तालुका अध्यक्ष राजू बबन देठे, लक्ष्मण सरोदे, सुनील भद्रिके, कैलास रोकडे सर, स्वप्नील शेनकर, शंकरराव वायाळ, उत्तम पवार, अक्षय पवार, सुधीर पवार, शंकरराव सोनवणे, गोरख परते, राजेंद्र सोनवणे, इंदुबाई सोनवणे, चंद्रभागा सोनवणे, सुमन सोनवणे, सुमन पवार आदींसह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
देठे साहेबांकडे मी गेलो. देठे साहेबांकडे गेल्याच्या नंतर त्यांनी मला योग्य वेळी मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन केल्याच्या नंतर त्यांचे पावलावरती पाऊल चालून मी निवेदन वगैरे दिले, सगळ्या काही गोष्टी झाल्या. आणि त्याच्यानंतर एक त्यांचं सिन्नर येथे कवी वामनदादा कर्डक एक जीवनगौरव सोहळा, तिथं त्यांना एक पुरस्कार भेटला, गुणगौरव सोहळा झाला. तर जशी त्यांची अकोला तालुक्यामध्ये ग्रुपला जशी बातमी पडली तर एक माझा आनंद झाला का माझा गुरुवर्याचा सत्कार कुठंतरी सिन्नर तालुक्यामध्ये होतोय, याचा मला खूप अभिमान वाटला. तात्काळ मी लगेच त्याच क्षणी लगेच मी माझा मोबाईल घेतला आणि मी त्यांना विचारपूस केली का साहेब तुम्ही एकटे एकटे गेले, आम्हाला तरी सांगितलं नाही, आम्ही तरी तुमच्या सोडीला आलो असतो.
MH Marathi न्यूजसाठी प्रवीण देठे, अकोले, अहमदनगर.
तर ते म्हणजे अचानक म्हणजे सगळं काय घडल्यामुळं आम्ही तिथं गेलो. काही काळजी करू नको साहेबांना मी एवढंच सांगितलं का साहेब तुम्ही जेव्हा अकोल्यामध्ये आले तेव्हा नक्की मला तुम्ही संपर्क करा. आणि आमचा संपर्क योगायोगाने झाला. संपर्क झाल्याच्यानंतर मी आज असं ठरवलं, साबळे साहेबांना मी फोन केला, देठे साहेबांना मी फोन केला का मला एक तुमची एक तारीख हवी आहे, तारीख द्या मला तुमची. तर मग त्यांनी मला आजची 12 तारीख, माझा खूप 11 तारीख आजची ही तारीख भेटली. तर देठे साहेबांना मी एक विनंती केली होती, देठे साहेब तुम्ही थोडासा 3-4 दिवस मला एक वेळ द्या, मला माझी एक इच्छा आहे का माझ्या गुरुवर्याची माझ्या याची माझं चांगल्या पद्धतीनं गुणगौरव सोहळा मला राजूर विभागामध्ये करायचा आहे, राजूरच्या चौकामध्ये मला स्टेज उभं करायचं आहे. खूप मोठं असं माझं निवेदन होतं, पण योगायोगी काही अडचणीमुळे त्या गोष्टी घडल्या नाही. काही चुकलं असेल, काय झाले असेल, चुका माझ्याकडून झाल्या असेल कार्यक्रमाच्या वेळेस, तर त्या गोष्टी समजून घ्या आणि असंच प्रेम माझ्यावरती राहू द्या. जय भीम, जय महाराष्ट्र.
राजेंद्र सोनवणे. आम्ही आज राजूर या ठिकाणी आज अकोले तालुक्यातील जे गुणगौरव सोहळा पार पाडला होता नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर या तालुक्यामध्ये कला कलावंत, तमाशा कलावंत, कवी महाकवी हा जो नाट्यमय जो स्नेहसंमेलन भरवलेलं नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर या ठिकाणी, तिथे ठाणगावचे आव्हाड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम पार पडला होता. त्या कार्यक्रमामध्ये दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी अकोले तालुक्यातील मान्यवरांना महाकवी वामनदादा कर्डक या जीवन गौरव सोहळा देऊन या सुरेश देठे साहेब, गायकवाड साहेब, साबळे साहेब, शिंदे साहेब या आणि सरोदे साहेब या 5 जणांना अकोले तालुक्यातील नेतेगणांना तो सन्मान जीवनगौरव सोहळा त्या ठिकाणी पार पाडण्यात आला होता. त्यानिमित्तानं त्यांचा एक तालुक्याच्या वतीनं सत्कार करणं गरजेचं असल्याकारणाने आज राजूर या ठिकाणी विजूभाऊ मित्रमंडळाच्या वतीनं राजूर गेस्ट हाऊसमध्ये आज त्या मान्यवरांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्यावेळेस खेडोपाड्यातून अनेक लोक या कार्यक्रमाला जमा झाले आणि त्या कार्यक्रमाचं व्यवस्थित नियोजन केलं. त्या कार्यक्रमाला सुरेश देठे साहेब, साबळे साहेब, विजूभाऊ पवार, ज्येष्ठ पत्रकार अजयजी पवार साहेब, रोकडे साहेब आदी मान्यवर लोक उपस्थित होते. त्याचबरोबर हा सत्कार समारंभ करत असताना कुमारी दीक्षा सोनवणे ही राज्यस्तरीय कुस्ती पट्टूमध्ये राज्यस्तरावरती प्रावीण्य मिळवलेले आहे. ती आता राज्यस्तरीय कुस्ती खेळणार आहे. तिचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला आणि त्याच्या वतीनं सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि राजूर येथे गेस्ट हाऊसला हा कार्यक्रम संपन्न झाला. जय हिंद.
आज राजूर या ठिकाणी गेस्ट हाऊसला आमचे आंबेडकरी चळवळीतील मार्गदर्शक आदरणीय सुरेशजी देठे सर असतील, बाळासाहेब साबळे सर असतील, गायकवाड सर असतील, शिंदे सर असतील, यांना जो वामनदादा कर्डक जीवनगौरव पुरस्कार मिळाला त्याबद्दल तालुक्यातील आंबेडकरी समाजाच्या वतीनं, आंबेडकरी जनतेच्या वतीनं त्यांचा राजूर या ठिकाणी सन्मान करण्यात आला व त्याचप्रमाणे अकोले तालुक्याची कन्या व मुर्शद गावची आमची भगिनी कुमारी दीक्षा शंकरराव सोनवणे हिची कुस्ती या खेळामध्ये राज्यस्तरीय निवड झाली. त्याबद्दलही एक समाजाची कन्या म्हणून व तालुक्याची कन्या म्हणून तिचाही सन्मान या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. त्याबद्दल आज आम्हाला आनंद आहे की आमच्या मार्गदर्शक यांना वामनदादा कर्डक यांचा जीवनगौरव पुरस्कार मिळवून त्यांनी भविष्यात समाजहिताची जी आतापर्यंत कामं केली ती ह्यापुढे आम्हाला मार्गदर्शन करून समाजाला न्याय देण्यासाठी प्रयत्न करतील व आम्ही सर्व सोबत करू अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.